जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सकाळची पाण्याची गडबड चालली आहे आणि आज जरा सकाळी आज लाईट सकाळीच होती, त्यामुळं मग सकाळी सकाळीच पाणी भरून घ्यावं लागतं. कारण कसं आहे, मग दिवसभर सकाळी पाणी भरलं की टेन्शन नसतं आणि सकाळी कामाचं म्हणजे सकाळचं जे काम राहतं ते पण लवकर उरकतं. स्वयंपाक, पाणी, धुणं, पाणी आवरल्याच्या नंतर मग सगळंच चालू राहतं. आणि जनावरांचं ते सगळं आवरलेलं आहे बघा. मस्त सकाळी सकाळी ऊन पडलेलं आहे आणि एकदम छान वातावरणामध्ये सगळी कामं आवरायला पण छान वाटतं. इकडं आंब्याची बघा, मस्त आंब्याला पण आता फळं लागलेले आहेत आणि बाकीचं सगळं सडा रांगोळी आवरली आणि मग स्वयंपाकाचीच तयारी होती आपली सकाळची. तर चला बघा आता कोण आलेलं आहे. तर आपली आरा पण आलेली आहे आणि कारण आता तिला सुट्ट्या लागलेल्या आहेत. कधी लागल्या आरा सुट्ट्या?
बुधवारी.
बुधवारी. बरं, ही सोन आपली सोनपापडी पा. सोनपापडी काय ते स्टोल कशाला गुंडाळला?
साडी घालायला.
<laughs> साडी घालायची तुला?
सारखी साडी.
माझ्यासारखी साडी घालायची. आणि आराने काय आणलेलं आहे? सकाळी सकाळी नाही प्यायचं, हां, दुपारच्या फ्रीजमध्ये ठेवून दे ना.
थांब मी थोडी.
फ्रीजमध्ये ठेव, दुपारी प्यायचं मस्त बरं का. आता किती दिवस सुट्ट्या आहे?
लग्नाचे अजून एक दीड महिना.
एक दीड महिना आहे का? बरं आहे बरं आहे. तर चला आता आरा पण आली, खूप दिवसाच्या म्हणजे शाळेत होती तिकडं. आणि इकडं मम्मीचं चाललंय फराळ बनवायचं. दादा ते आले होते आराला घेऊन. तर चला आता जेवण करायचे, वावरात जायचं होतं आणि जरा कांद्याची गडबड आवरली, पण मग आता बाजरी सोंगायची ते चालू होतं. काल आबान त्यांनी बाजरी पण सोंगून टाकली आणि आता लाणी करायची आहे, तर आता आम्हाला पण जायचंच होतं वावरामध्ये. तर चला सगळेजण मस्त जेवण करूया आता.
माझ्याकडे आहे. माझ्याकडे आहे ना काय येऊ?
तर चला आता सगळेजण चाललेले आहेत लग्नाला. सोनपापडी पुढे बैस तू.
चल तू बैस. स्वयंपाक चल तूच बैस पुढे.
हा बा सोनपापडी दिदी आणि मम्मी चालले इथं लग्नाला उन्हाचं. बुंदी घाल चालले काय सोनपापडे?
हा म्हण ना.
अय मला बुंदी आणशील का? अय नाही आणणार?
चला आता मस्त दुपारची वेळ आहे आणि उन्हाच्या भरी मी मस्त आंब्याच्या झाडाखाली बसलेली आहे. आणि तुम्ही बघितलंच आता मम्मी, सोनपापडी, आरा, आबान ते सगळे गेले तर लग्नाला. गावात आमच्या भाऊबंदाचं लग्न होतं तर त्यांना तिकडे जायचं होतं. आणि मग म्हणलं चला आता दुपारच्या भरी काहीतरी मस्त बनवूया, कारण आता थोडं म्हणजे आता कसं दिवस म्हणजे उन्हाळ्याची कामं थोडेफार कमी होतात आणि मग वावरातले कामं कमी झाले म्हणजे मग कसं घरातलं थोडंफार करायला माणूस सुरुवात करतच असतं. तर कुरडया, पापड ते सगळं, तर पापड बाकी आमचे, बाकी उपवासाचे जे पदार्थ ते बनवले आम्ही. आणि कुरड्या तर आम्हाला काही यंदा करायचं नव्हत्या, त्यामुळे आम्हाला आत्याने त्यांनीच बनवून दिल्या होत्या. तर चला मी आज काय बनवणार आहे तर बघा, पिशवीत मस्त चिंच आहे आणि ताईंच्या तिकून आणल्या होत्या, म्हणजे आमच्या ताईंनी आणल्या होत्या खंडाळ्यावरून. तर किती छान बघा. आणि चिंच म्हणल्यावर तर सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतंय. आणि आज कसं वेळ होता तर म्हणलं चला ह्या जी चिंच आहे आपण या फोडून आणि याचा मस्त असा मुरंबा बनवूया, कारण वर्षभर बी मग ह्या तशाच जर ठेवल्या ना पिशवीत तर काय होतं त्याला म्हणजे मग खराब होत्यात किंवा मग त्याला अशी म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं असं पांढरं पांढरं होतं, म्हणजे चांगलं नाही लागत. तर त्यासाठी मी आता आहे ना म्हणजे आम्ही दरवर्षीच तसंच करीत असतो, ज्या चिंचा आहे का त्या फोडून आणि त्याचं मस्त असं त्याच्यात मीठ वगैरे टाकून रापून ठेवीत असतो. तर त्याला चिंचेचा मुरंबा म्हणतात. तर चला मला आज तेच बनवायचं आहे. तर वेळ होता तर करणार आहे एकदम छान. आणि फोडायला तर सुरुवातच करणार आहे आता. थोड्याशा चिंचा जास्त काही टाईम नाही लागणार, पण म्हणलं उन्हाच्या भरी बरं आहे की नाही. चला करूया सुरुवात. तर चला आता मी लगेच लोखंडाचा खलबत्ता घेतलेला आहे आणि आईन आमच्या आईंचा आहे तो, एकदम दणकट खलबत्ता आहे. तर त्याच्यानुस म्हणजे त्याच्या साहाय्याने मी फोडून घेणार सगळ्या चिंचा. खाली पोतं आथरलेलं आहे, कारण कसं खाली मग बारदाण्याच्यावर थोडंसं पोतं आथरून घेतलं आणि मस्त या यांनी आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यातले जे चिंचोके आहे ते सगळे काढून हे असे फोडून आणि चिंचोके काढून घ्यायचे आणि मग मस्त फोडून घ्यायच्या. तर चला दाखवतेस मी तुम्हाला आता पुढं. तर बघा ह्या पद्धतीने आपल्याला सगळे चिंचायच्या त्याच्यातले चिंचोके सगळे काढून घ्यायचे. आणि बघा मी सगळे पूर्ण टरकलं बाजूला करून आणि त्याच्यातले जे चिंचुके ते बाजूला करून आणि या ह्याच्यावरून मस्त असे बघा त्याला कातळ म्हणजे अजिबात सुद्धा बाकी साल वगैरे काही ठेवणार नाहीये, जे पूर्ण हे देठ ते सगळं काढून टाकणार आहे. आणि एकदम मस्त असा आपला चिंचेचा मुरंबा बनणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्ही पण नक्की करून बघा, एकदम छान खायला टेस्टी, एकदम मस्त आंबट, एकदम छान लागतो.
तर चला आता आत्ताच चिंचा पण फोडून झाल्या आणि मम्मी ते आलेले आहेत लग्नावरून. कसं झालं लग्न मम्मी?
लग्न चांगलं झालं बाई.
चांगलं झालं का?
हा, नवरदेव नवरी गण झालं.
नवरदेव नवरी हा का, भारी झालं माहीत नाही.
मग
चला मग आता एवढ्या फोडून झाल्या, आता याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे ना.
हा, मीठ टाकून घ्यायचं, मग बारा महिने काही नाही, मग चांगल्या राहतात.
मागच्या वर्षीच्या तरी अजून आपल्या थोड्या आहे अजून.
मग मीठ लावून ठेवल्यावर चांगल्या राहतात.
हा ना, मग तसं नाही ठेवता येत आहे ना.
तसे नाही मग तसे ते लय आळाय राहते आम्ही ते.
हा ना, बरं आहे मग, अशा रापून मस्त होत्या ना.
हा, बारा महिने मग
आणि आता काय भरायच्या बरणीत का?
एका बरणीत भरून ठेवायचं. हा,
किती टाकू मीठ?
तेवढं नको थोडं टाक.
तर चला मस्त चिंचा पण बारीक करून घेतल्या आणि त्याच्यात आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं इथं. पहा बरं का मम्मी.
हम्म, थोडंसं.
तर मस्त आता मीठ पण टाकून घेतलं आणि पूर्ण मीठ याच्यामध्ये आता मिक्स व्हायला टाईम लागन, कारण त्या रापल्या पाहिजे म्हणजे चांगल्या. तर मी आता याचं म्हणजे लहान लहान घमेले मीठ टाकलेलं आहे, तर याच्यातच ठेवणार आहे आणि नंतर आपल्याला बरणीमध्ये जेव्हा आपल्याला भरायच्या का तेव्हा मग मस्त बरणी स्वच्छ धुवून आणि भरून द्यायच्या. मग कसं वर्षभर ताण नाही राहत, एकदम भारी राहते मिरच्या ते आपले. तर आलो आता वावरात आणि वावरात चालू आहे बाजरीची लाणी करायचं काम. तर पाणी प्यायला थांबलो होतो, तर सगळेजण पाणी पिऊ राहिले आणि कालच खरं सोंगून टाकलेली बाजरी बघा. काल खरं व्हिडिओ शूट नाही झाला, कारण काल टाईमच ना नाही भेटला खरं तर. आणि आबानी आणि यांनी दोघांनीच काल बाजरी सोंगलेली आहे आणि आज आम्ही लाणी करायला आलेलो इथं. तर आपले कणस बघा किती मस्त आहे. आणि उन्हाळ्याची बाजरी एकदम भारी राहते, म्हणजे मग एकदम हिरवीगार राहते. तशी पानकळी बाजरीचं कसं राहतं, त्याला थोडंसं म्हणजे पाऊस तेव्हा कसं पावसाळ्या दिवसात पाऊस सारखा चालू राहतो, तर मग थोडं जर शितूड लागले तरी अशी थोडी काळपट होती. तर उन्हाळ्याची बाजरी एकदम भारी राहते, खायला पण एकदम अलग राहते, म्हणजे टेस्ट लागती. त्यासाठी आम्ही म्हणजे माग दोन तीन वर्षापासून उन्हाळ्याचीच बाजरी करीत राहतो. मग कसं पानकाळ्यामध्ये ताण नाही राहत, पानकाळ्यात दुसरेच पिकं घेतले जातात मग. तर चला चालू आहे आमचं आता बाजरी लाणी करायचं काम, पाहू आता होतं का नाही होतं आज पूर्ण फायनल.
आज होईन का कापाचे?
हात का झाले तर होईन गड्या, पटापट आवरलं तर होईन ना.
आवरा ना तुम्ही पटापटा.
हा ना, तर थोडी वल्ली होती बरं का कणस बी ना.
कंस वल्ले पण मग आता हे आळश्वर जर कापून टाकले तर वाळून जातील ना.
हा मग वाळती ना, मग काढायला बरं आहे ना आपल्याला दोन दिवसांनी, आहे का
हा दोन तीन दिवस वाळून देऊ याला, नंतर मग गोळा करून घेऊ, हाय की नाही.
मग काय. हा या शाळा जर टाकले ना तर मग चांगले वाळतीन, मग मशीन मधून निघायला बी बरं राहते आणि बनगे येत नाही काही नाही त्याच्यामध्ये मग.
तरी आज जवळजवळ निम्म वाळायलाच बरं का,
हा ते काय लगेच उडत येईन दाणे मग.
उडू राहिले ना. दोन एक दिवस पडून देऊ याला, लगेच गोळा करून घेऊ.
हा काय होतं चांगले वाळले ना मग बनगे येत नाही, बाजरी एकदम स्वच्छ निघती.
हा ना मग.
हम्म. तर चला आता मस्त आपली फायनली बाजरीची लाणी सगळी झालेली आहे आणि भरपूर टाइम पण झाला बघा आता, म्हणजे पूर्ण दिवस माळवतीला गेलेला आहे. आणि खरं तर आम्हाला पूर्ण बाजरी म्हणजे फायनल करूनच जायचं होतं, कारण दुपारनंतर आल्याच नंतर आम्ही ठरवलंच होतं की पूर्ण आपली बाजरी फायनलच करून जायची. तर चला बघा, तर सगळी पूर्ण बाजरी एवढी आणि थोडीशीच होती, जास्त काही नव्हती. आणि घरच्या पुरती होईन बी आपल्याला मस्त बाजरी. आणि कसं उन्हाळ्याची बाजरी म्हणजे लागतं बी घरचं धान्य. तर आता चाललेलो आहे घरी आणि घरी जाऊन मस्त आता चहा प्यायचा. तर चला आता घरी जाऊया. आणि खरं तर आता व्हिडिओ इथं स्टॉप करते, कारण घरी जाऊन पण आता चहा पाण्याची स्वयंपाकाची गडबड होईल. आरा पण आलेली सोनपापडी आणि लहान लेकरांचं कसं आहे घरी गेल्यानंतर आरडाओरडा. तर चला मस्त व्हिडिओ काढला आज आणि तर आजचा ब्लॉग इथं संपवते. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. चला धन्यवाद.